क्या खूब लगती हो, बडी सुंदर दिखती हो. कसे आलेत फोटो? मस्त ना? माझ्या मिस्टरांनी फोटो काढलेले आहेत माझे. आणि नमस्कार, राम राम मंडळी, जय शिवराय. मी आहे रचना आणि हे माझं पिल्लू भूमी. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, जर का तुम्ही ब्लॉग बघत असाल तर माहिती असणार. ज्यांनी ब्लॉग बघितले नाहीत त्यांनी ब्लॉग नक्की बघा सगळे, कारण की मी ना ब्लॉग कधीतरीच टाकते, रोज रोज टाकायला ना टाईमच भेटत नाही. आणि पिल्लू लहान आहे ना, त्यामुळं एडिट करायला पण खूप टाईम लागतो. तर काल वटपौर्णिमा होती. सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथं आमच्या आहो जेवत आहेत, भूक लागली होती त्यांना, 12 वाजले होते आणि ते नाईट करून आले होते ना, त्यामुळं खूप थकले होते. म्हटलं जेवण करा तुम्ही. आणि काल तर माझा उपवास होता आणि पिलू आणि मी मस्त असं तयार झालेलो होतो आणि आम्हाला एक्साइटमेंट होती की खाली जायचं. बघा आमचं चाललेलं आहे फोटोशूट. <laughs> फोटोशूट होतं, रील काढल्या मस्त मस्त. कसे आले रील नक्की बघा चॅनलवरती, खूप छान आले रील. आणि बघा असं मस्त वातावरण होतं आणि इतकं वारं येत होतं, बापरे इतकं छान ना. आणि सगळ्या बायका मग चाललो होतो आम्ही. सगळ्या बायकांनी पण खूप म्हणजे खूप म्हणजे खूप एन्जॉय केला, खूप मजा आली. नक्की बघा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ही चिल्लर पार्टी काय करते आमची भूमी बघा. <laughs> बापरे, इथे एक शेत आहे ना, ते शेतामध्ये छोटंसं वडाचं झाड होतं, त्या वडाच्या झाडाला गेलो होतो आम्ही आणि मस्त अशी पूजा केली. सगळ्या मैत्रिणींनी खूप मजा केली, नवीन नवीन छान छान साड्या घातल्या होत्या. मस्त वडाच्या झाडाच्या भोवती बघा मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. काही बायका पूजून गेलेल्या आहेत वड आणि आम्ही थोडा लेट ना आलो होतो, आम्ही 12 वाजता आलो होतो. भूमीचं तर चाललं होतं चिखलातच खेळायचं, कारण की पाऊस पडला होता ना त्यामुळं. आणि ही बादली, तुम्हाला प्रश्न पडला असेल अशी बादली आडवी का टाकलेली आहे, तर काय होत होतं माहिती आहे का, ते शेतामुळं जास्त वारं येत होतं, त्यामुळं दिवा राहतच नव्हता पंती, त्यामुळं आम्ही काय केलं ते अशी आडवी बादली टाकली होती आणि त्याच्यामध्ये पंती लावली होती. <laughs> असा काहीतरी कधीतरी जुगाड करावाच लागतो. <laughs> इथं सगळेजण पुजायला लागलेत, मी शूट करायला लागले, मी नंतर हे केलं. आणि बघा भूमी पण खेळायला लागली आणि भूमी आणि ती एक मुलगी होती तिची आणि तिची भांडणं चालू होती. मला कळतच नव्हतं व्हिडिओ काढू का त्या दोघींची भांडणं सोडू. आता इथं बघा, इथं बसले खाली ती आणि त्या ताईंना ना ती पूजाच करू देत नाही. त्या म्हणायच्या ताई मोबाईल ठेवा ना हो, तिला घ्या ना हो, चालू होतं त्यांचं. पण काय करणार, व्हिडिओ तर काढायला पाहिजे, तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे ना. तरी प्रत्येकाची वडाला पूजायची पण पद्धत वेगवेगळी असेल. इथं पण 2-3 पद्धती मला बघायला भेटल्या चांगल्या चांगल्या. आणि बघा हे कसलं छान झाड आहे एवढंसंच कुंडीमध्ये. <laughs> आणि आमची भूमी बघा ती पूजूच देत नव्हती त्या लेडीजना, खूप त्रास देत होती. तरी कसा बसा काढला मी व्हिडिओ तुमच्यासाठी, बघा नक्की. नवीन सणाच्या एक्साइटमेंटपेक्षा नवीन नवीन बायका कोणत्या कोणत्या साड्या घालतात ह्याची एक्साइटमेंट आम्हाला जास्त. <laughs> 8 दिवस अगोदर, अगं तू कोणती साडी घालणार आहे, अगं तू कोणती साडी घालणार आहे, मी ह्या कलरची घालणार आहे, मी त्या कलरची घालणार आहे, मी इतक्याची साडी आणली, मी तितकी साडी आणली. शेवटी बायकांच्या फेऱ्या घ्यायला चालू झाल्या. सात जन्मी हाच नवरा भेटू दे रे देवा. <laughs> बापरे, आपले सण किती मजेदार असतात ना, किती छान वाटायला लागले. सगळ्या बायका हे करायला लागल्या, मी मोबाईल घेऊन <laughs> शूटिंग काढायला लागली. <laughs> तर तुम्हाला ना आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून व्हिडिओ आहे पुढं, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. इथं काहींचं वटी भरण चालू आहे, वटी भरायला. आणि काही जणी असंच वटी भरून त्यांची पूजा करून झालेली आहे, त्यामुळे त्या उभारल्या होत्या. आजी बसलेल्या होत्या तिथं साईडला. आणि थोडा पाऊस पडल्यामुळं चिखल पण झाला होता, पण शेतात आहे त्यामुळं काय जावंच लागलं वडाला. जायला तर पाहिजे, नवरा तर पाहिजे ना, सात जन्म. <laughs> जाऊ दे. तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.